नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अख्ख्या महाराष्ट्राचा फेमस असलेला अख्खा मसूरची रेसिपी. तर हा जो अख्खा मसूर आहे तो मी अगदी घरगुती मसाल्यात कमीत कमी मसाले वापरून चविष्ट कसा बनवायचा याची संपूर्ण माहिती सांगितले. आणखीन अशा काही महत्त्वाच्या सिक्रेट टिप्स सांगितले ज्यामुळे अख्खा मसूर जो आहे तो अगदी ढाब्यासारखा चविष्ट झणझणीत असा बनतो. तर महत्त्वाचं म्हणजे इथे आपण हा जो अख्खा मसूर आहे तो कुकरमध्ये झटपट बनवणार आहोत, त्यामुळे आपला वेळही वाचणार आहे आणि चविष्टही अख्खा मसूर लागणार आहे. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक अर्धी वाटी अख्खा मसूर तीन ते चार तास गरम पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय छान असा भिजला गेला आहे. तुमच्याकडे जर वेळ जास्त असेल तर तुम्ही रात्रभर देखील हा भिजवून घेऊ शकता. भिजवण्याच्या आधी एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर गरम पाण्यामध्ये एक तीन ते चार तास भिजत ठेवायचा. तर आता एका कुकरमध्ये एक मोठी पळी मी तेल घालते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियम ठेवायचे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरी चांगली तडतडले की यामध्ये पाव चमचा हिंग आणि एक दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक अशा चिरून घालणार आहोत. त्याचबरोबर इथे मी एक मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा घेते, तो देखील आपण यामध्ये घालूया. तर चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे मी बारीक असे चिरून घेतलेत. अख्खा मसूर म्हटलं की कांदा अगदी जास्त प्रमाणात घालतात, त्यामुळे त्याची चव खूप छान लागते. तर कांदा लवकर भाजण्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घालते. त्याचबरोबर एक पाव चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. हा आपला एक सिक्रेट पदार्थ आहे, जो अख्खा मसूर आहे तो अगदी ढाब्यासारखा चविष्ट लागतो. तर सोडा घातल्यामुळे तुम्ही बघू शकताय याचा रंग अगदी हिरवट होत चाललाय. तर सोड्यामुळे अगदी ढाब्यासारखी याची चव येते आणि जो त्याचं टेक्स्चर आहे अख्ख्या मसूरचं ते देखील खूप छान येतं. तर इथे तुम्ही बघू शकताय कांदा हलकासा भाजला गेला आहे. तर आता यामध्ये आपण एक अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालू आणि आणखीन एक दोन ते तीन मिनटं कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो आपल्याला. तर इथे मी एकूण पाच ते सहा मिनटं कांदा चांगला भाजून घेतला आहे. तर आता यामध्ये आपण घालूया पाव चमचा हळद आणि दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. जो तुमच्याकडे साठवणीचा मसाला आहे तो तुम्ही यामध्ये घालू शकता. तर मसाले देखील आपण एक अर्धा एक मिनटं चांगलं परतून घेऊया.
तर मसाले परतून झाले की यामध्ये आपण जे भिजवून घेतलेले अख्खा मसूर होते ते देखील यामध्ये घालू. त्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते मी बाजूला काढून घेतले. तर हे देखील आपण एक, एक ते दीड मिनटं मसाल्यासोबत चांगलं परतवून घेऊया. तर हा जो अख्खा मसूर आहे अगदी झटपट बनतो आणि खायला अगदी चविष्ट लागतो. तर आता इथे मी एक ते दीड ग्लास इतकं पाणी घालते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. याआधीही आपण कांदा भाजताना मीठ घातलेलं, त्यामुळे अगदी टेस्ट करूनच घाला. तर हे एकदा आपण मिक्स करून घेऊ आणि मोठ्या गॅसवरती याला चांगली उकळी येऊ द्यायची. तर हे बघा, याला उकळी चांगली आले. तर आता याला झाकण लावून मध्यम गॅसवरती एक दोन ते तीन शिट्या काढून घ्यायचेत. तर इथे मी कुकरच्या दोन ते तीन शिट्या करून घेतल्यात. काय मस्त दिसते ही भाजी. तर थोडंसं आपण हे पळीने मॅश करून घेऊया. छान असा अख्खा मसूर आपला शिजला गेला आहे आणि टेक्स्चर देखील तुम्ही याचं बघू शकता, अगदी दाटसर झालं गेलं आहे. तर आता यावरती आपण एक छोटासा तडका देणार आहोत, त्यामुळे ढाब्यासारखी याची चव येते. तर त्यासाठी इथे मी एका छोट्या कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालते. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर अगदी एक छोटा कांदा बारीक चिरून मी यामध्ये घालते. त्याचबरोबर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अगदी ओबडधोबड ठेचून घेतल्यात, ते देखील यामध्ये घालू. आता कांदा अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मी आधीच तुम्हाला सांगितलेलं की अख्खा मसूरमध्ये कांदा जास्त प्रमाणात वापरतात, त्यामुळे त्याची जी अस्सल ढाब्यासारखी चव आहे ती येते. तर इथे बघा, कांदा छान असा लालसर भाजला गेला आहे. तर आता आपण ही तयार केलेल्या भाजीवरती घालू आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर छान अशी आपली झणझणीत akkha masoor chi bhaji तयार झाली. तर सगळ्यात शेवटी यावरती आपण बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे एकदा आपण हलवून घेऊ. तर इथे आपला हा झणझणीत अगदी ढाबा स्टाईल अख्खा मसूर तयार आहे. काय जबरदस्त दिसतोय. तर हा जो अख्खा मसूर आहे तुम्ही रोटी, चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. तर आता आपण हे गरमागरम सर्व करूया. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि या पद्धतीने तुम्ही अख्खा मसूर नक्की एकदा बनवून बघा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.